Good morning. <laughs> घोरत होतो आता पण नाही ना?
रात्री.
आता तू पण रात्री झोपलेली, मी पण झोपलेलो.
मला घोरताना जाग आली. तू घोरत असताना आवाजाला आवाज होतो ना, मग जाग येतेच.
खरं सांगते,
एक दिवस ना लास्ट टाइम माहिती ना असं रेकॉर्ड करून ठेवलं होतं, थांब तसंच दाखवतो तुला.
काय माहिती का घोरायला होतंय ते मला माहित पण नाही. मी जेजुरीला पण हे सांगते घोरत होतो, जे की मला थोडंफार असं वाटत होतं की यार सोनाली पण आहे तिथे, तर असं तिथे तिच्या पुढं तरी नको असं व्हायला की हे लोक झोपले तर मी घोरत झोपलं रात्रीचं. त्यामुळे ना फ्रेंड्स पोटावर झोपायचं बघतोय, घोरणं होणार नाही पोटावर झोपल्याने, तरी पण घोरतो. त्यासोबतच good morning friends, welcome to the new vlog. Just आत्ता सुटलं, Puja उठली, ती तिच्या नाश्त्याला वगैरे चालू झाली. मी उठून आता फ्रेश फ्रेश होतो, कालचा ब्लॉग एडिटिंग करायला बसतो, थोडाफार बाकी आहे ते. बुकू अजूनपर्यंत झोपली. इथे चहा बनवून तयार आहे. आज आपण दोघंच.
जाऊ दे तुला झोपू दे यार.
एक तर काल रात्री Bhaavya ना फ्रेंड्स प्रॉपर नेहमी जेवते तसं जेवली नाही, तिला झोप आलेली तर
झोपून गेले.
झोपून गेली, तर त्या मला बरोबर नव्हतं वाटत यार, की असं वाटत होतं तिला उठव आणि खायला देऊ बाकीचं, पण म्हटलं ती परत उठली किंवा चिडचिड करेल. बुकू पण उठली फ्रेंड झोपेतून थोड्या वेळातच. चला आंघोळीला जायचं. तुला आंघोळ नाही करायची? मग चल लवकर, आपण दोघं आंघोळ करूया. मम्माला बोल बाय. मी का फ्रेंड्स? फ्रेंड्सला बोलवायचं आंघोळीला. तू जा पहिला आतमध्ये. हा आज फ्रेंड्स एक सगळ्यात छान गोष्ट, बुग्गूनी स्वतःहून डायपर काढला आहे सकाळी उठल्या उठल्या. So she had learn how to remove diaper. हा बेटी, है ना? कॉंग्रॅट्स बेटा, कॉंग्रॅट्स बेटा. आंघोळ झाली फ्रेंड्स करून, we are fresh नाव. आणि Puja बनवतीये आज जेवणामध्ये. काय बनवते Puja?
शेवग्याची शेंग.
येस, तर आपल्याला काही कमेंट्स पण आले होते मल्टिपल की Puja ताई ह्याची रेसिपी सांग, रेसिपी शेअर करू. सांगा Puja, काय काय केलंय?
तसं तेल टाकलंय, राई जिरं टाकलंय,
ओके,
लसूण सोलते, लसूण टाकते,
आणि इथे रेडी करून ठेवले तिने शेवग्याच्या शेंगा, साल्ट सोलून आणि कांदे.
कांदा, डाळ. ही डाळ घेतली पण ही मिक्स आहे, त्याच्यामध्ये तूर डाळ आणि काय मसूर ही मिक्स आहे. मिक्स करून बनवते डाळ. अय्या हर्ष मडक्यातलं पाणी संपलं.
येस, त्यासोबतच फ्रेंड्स टाकीतलं पण खाली आहे बघा, ते बघा ऑलमोस्ट एवढंच आहे, कारण की काल आपण पाणी गेल्याच्या नंतर आलो घरी, बरोबर नंतर.
लेट आलो पाच मिनिटानंतर.
हा पाणी पाहिजे, बोल ना काय पाहिजे तुला?
तिला ते घाल ना ग्रे कलरचं.
हा मग असं बोलायचं बेटा.
टोमॅटो,
काय बाळा? हा
मीठ,
संपलंय
लाल तिखट
आहे की संपलं?
आहे, काढायला लागेल, मिरची, हळद आणि या ड्रमस्टिक. मसाला संपला म्हणून आम्ही टाकते जरासा काश्मीरी
हा कोणता आहे? पण हा तिखट नसतो ना काहीतरी.
असतो थोडासा. मी टाक ह्याच्यात
ओके, आता काय करणार आहेस अजून?
पाणी टाकायचं,
आपण मडक्यामध्ये पाणी टाकून घेऊ. हे तू टाकणार आहेस आता लगेच?
अजून साफ करते.
Oh, shit, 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 shit. अरे यार, खरंच काय उडाला. एक तर पाणी कमी आहे ऑलरेडी घरामध्ये आणि माझ्या लक्षातच नाही ती प्लेटेवरती. दोनच कळशे असतात आपल्यामध्ये आपल्याकडे प्यायच्या पाण्याच्या, तर दोन्ही आता टाकून दिल्यात. संध्याकाळपर्यंत चालेल ना? लागलंच त्यामध्ये बिस्लेरीची मागू छोटीवाली.
पाणी पियायचं पुरेल, वापरायचं नाही पूर्ण.
तर जेवढं पण पडलेलं पाणी होतं ते परातीत थोडंसं जमा झालंय, बाकी जेवणावरती उडलं थोडंसं आणि इथल्या इथं पडलं ते ठीक आहे.
नाही.
म्हणून आता माझा एक प्लॅन चालू होता पहिला पण की वरती ना असा छोटासा आरसा असं काहीतरी छोटासा बसून घ्यावा की पाणी किती भरलं गेलं ते तरी दिसेल. नाही तर कधी कधी ओव्हरफ्लो होतो, आपण इथून टाकत राहतो आणि मध्ये भरून बाहेर पण येतं. मग करू
आरसा
छोटासा अरे इथून दिसायला नको आपल्याला केवढं घ्या. आता हे पण माझ्या लक्षात नाही वरती प्लेट आहे, तर आरसा असं तर दिसलं असतं की तिथं प्लेट आहे तशी. चला
पाणी टाक.
आणि फ्रेंड्स, हे एक असं कालवण आहे, अजून पण आहे दुसरे, पण हे शेवग्याचं कालवण आपल्याकडं असं आहे जे दिवसाच्या एंडपर्यंत पूर्णपणे Puja संपतं, कारण की ह्याला आवडीने कोण कोण खाता, मी पण, पूजा पण, आणि आमच्यापेक्षा जास्त कोण खाता आवडीने, Bhaavya खतम करून टाकते फ्रेंड्स.
संपत ते Bhaavya.
तर तिला ड्रमस्टिक्स द्या, फक्त देत राहा. चला फ्रेंड्स, अशी होती ह्याची रेसिपी थोडक्यात, ज्याच्यामध्ये पूजाने काय काय टाकलं रे?
कांदा, टोमॅटो, शेवग्याची शेंग आणि डाळ आणि कोथिंबीर, म्हणजे सगळ्याचं फोडणी देऊन कुकरला त्या शिट्या काढायच्या, झालं.
कोथिंबीर, किती शिट्ट्या? तीन.
ते
माझ्यासोबत काय बनवणार आहे आज, भात की भाकर?
दोन्ही पण. भाकरी नाही बनवणार आहे, चपाती.
फ्रेंड्स सिरियसली याच्यासोबत ना पहिला तर समजा भाकर चपाती जे पण खाऊ, पण भात खायचं मजाच वेगळी आहे खरंच.
ते नाही, डिश नाही भेटणार, जा तू बाहेर. बाहेरचं आवरून घे जा हर्ष, झाड बीड मारून घे.
येस, तेच करतोय तेच करतोय. मम्मा चपात्या बनवते तोपर्यंत आपण बाहेरचं आवरून घेऊ. हा मारा झाडू तिकडून तिकडून कोपऱ्यातून करून घ्या. चला शाबाश शाबाश, व्हेरी गुड, शाबाश. आता इथे बस, इथे बस. आता इकडे झाडू मारून झालं, इथे बस. इकडे झाडू मारून झालं, इथे बस. इथे झाडू मारून झालं, इथे बस. इकडे झाडू मारून झालं, इकडे बस. जेवण is ready friends for Buggu first of all.
आणि तिने कालपासून खाल्लं नाही, माहिती आहे ना.
येस बेटा, रिअली सॉरी बेटा, काल रात्री मम्मा आणि मी फ्रेंच फ्राईज खाल्ले मॅकडीमधून ऑर्डर करून. Okay sorry. तू झोपली होती ना, हे त्याचेच पाकिट आहेत बेटी. ओके सॉरी, चालेल तुला. तू नको सॉरी बोलू, आम्ही सॉरी आहे बेटा, तुला न सांगता खाल्लं म्हणून. ओके
बंगारवाले
Puja, तू सॉरी नाही बोलणार तिला?
सॉरी बेटा, तुला मी उठवणार पण होती, पण म्हटलं तुझी उठवून झोप मोड होणार म्हणून नाही उठवलं.
नाराज झाली का बेटा? बुज्जू बुज्जू बेटा सॉरी.
तू ब्रश केला का? ब्रश केला?
केला केला केला. आज स्वतःच्या हाताने तिने आंघोळ पण केली, ब्रश पण केलाय, वेडावाकडं केलंय, पण practice practice will make a perfect, है ना.
घे.
जरा स्माईल करून दे ना पूजा, थंबनेल साठी बोलतोय, असं स्माईल करून मला दे. हा, चांगली स्माईल कर. थांब, पकडून ठेव, पकडून ठेव दोघांच्या आता चांगला थंबनेल होते. हा, Thank you.
घे.
बुगुडीचं जेवण करून झालं फ्रेंड्स, आता आपण जेवण करू. एका माणसाला ड्रमस्टिक इतकं आवडतं ना, शाबाश. Let's go for the taste.
Bhavyane खाल्लंय.
मस्त झालं पूजा, तिखट पण छान आहे आणि टेस्ट वाईज पण छान आहे. असं आहे की त्याला आपण असंच पिऊ पण शकतो बसल्या बसल्या. खरंच छान आहे.
हर्षद मेहताचा आपण पिक्चर बघितला ना, त्याच्यामध्ये ह्या पिक्चर मध्ये थोडस इन्क्लुडेड आहे वाटतं काहीतरी. सो तो
कोणता पिक्चर आहे?
लकी भास्कर वाटतं का? लकी भास्कर.
नेटफ्लिक्स वरती आपण लकी भास्कर बघतोय फ्रेंड्स जेवताना दुपारी या अप्रतिम जेवणासोबत. भातासोबत पण सुपर लागतं. चलो friends, Lucky Bhaskar super. Most of all पैशांवरती तर हायली रेकमेंडेड आहे. कसं आहे पूजा?
मस्त.
सगळं काय चालू तर करतो पण थांबायचंय कधी विचार करून फॅमिली लव्हसाठी नक्की बघा. झाली आहे फ्रेंड्स संध्याकाळ आणि आमच्या सगळ्यांची झोप झाली आहे. आणि पूजानी बघा काय केलंय. काय लावले पूजा ते, काय बोलतात त्याला?
Lip balm.
Lip balm. पूजाने लिप बाम तिला स्वतःला पण लावलाय, बुजुडीला पण लावलाय आणि मला पण जबरदस्तीने लावलाय. ते उगाच लिपस्टिक लावल्यासारखं वाटायला लागलं पूजा, कलर आल्यासारखं.
काय नाही वाटत. काढलं होतंस तर ते घालायचं की नाही? ते काढला नाही आणि हे ठेवलंय.
ते कोणतं टी शर्ट आहे आणि हे कोणी काढलं मुळात? मी तर नाही काढलं. सिरियसली मी टी शर्ट नव्हतं काढलं पूजा, तू काढून ठेवलेलंस, पण हे घेऊन नव्हतं गेलं ना.
जेजुरीला जाते वेळी कोणी काढलं होतं? हा, मग ते इथेच ठेवलंस, मध्ये घालायचं होतंस ना.
ओके, उद्या घालेले. तिच्या ब्लँकेटला कोणी हात लावलाच नाही पाहिजे. एक गोट चहा पिला तर हे जे त्यांनी लावलेला लिप बाम त्याची पण चव गेली चहासोबत. हे बघा, हे थांबना थांबना करून आता इथे पण इथे पण इथे पण लिपस्टिक लावली उगाच. या पूजा काय कसं दिसतंय?
बघू दे.
आता तेवढंच एक लावायचं बाकी राहिलंय मला. नाही मम्मा काय करते रे बेटा मला. तर फ्रेंड्स असा होता आजचा दिवस ज्याच्यामध्ये आपण बघितलं. पूजाने बघा, पूजा तीच मॅक्सी घातली बघ पाठी ब्लॉग मध्ये आधी.
तसं पण लोक मला बोलतात की रोज तीच मॅक्सी घालतेस.
सगळेच नाही बोलत रे. मोजून फ्रेंड्स शंभर मधून एखाद दोन पर्सेंट असे येतात जे नेहमी क्रिटिसाइज करत असतात. आता हे सगळं लावलंय ते पुसणार कोण?
हो मॅडम, पुसणार कोण आता?
तू तुझं तू पूस.
ठीक आहे तर फ्रेंड्स, असा होता आजचा दिवस, त्याच्यामध्ये आपण बघितला पूजानी रेसिपी कशी बनवली ती शेवग्याच्या शेंगाची. आणि त्यासोबतच I know me funny दिसतोय, मी आरशात बघितला, बट पार्ट ऑफ एंटरटेनमेंट, तुम्ही पण एंटरटेन होत असाल आणि तर it's okay, no worries. आता एक घरातलं जे चालतंय ते माझ्या बायकोला कधी कधी सुचतं असं काय करायचं, मध्येच मस्तीमध्ये येते. इतका वेळ दिला फ्रेंड्स आजच्याही आपल्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching friends, take care, bye bye.
Bye bye, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये. बाय.
पकड रे इसको, पकड. आज सगळे पूजानी कामं आवरून टाकले, कपडे बिपडे भांडे पाणी भरून टाकलंस ना?
मग काय,
काही हेल्प?
तिला भरवली.
अशीच आहे फ्रेंड्स माझी wife, and I am happy with her no matter whatever she does. होतात भांडणं आणि खूप सारे पण होतात, but it's life man, it's life. लाल लाल आहे ना, मला पूजानी ना फसवलं. मला ती बोलत होती लिप बाम लावते, लिप बाम, आणि तो मी ब्लॉग एडिट करत इथं बसलेलो, तर मी विचार केला की वॅसलीन सारखंच लागतंय काहीतरी आहे तसं, बट हे लिप बाम नाही, जिथं होट नाही तिथं पण हे लाल पडले. त्याच्यावरून मला आयडिया आली बाबा हे लिप बाम नाही, हे लिपस्टिक आहे कन्फर्म, है ना Puja?
लिप बाम आहे
अरे पण लिप बामनी लाल कसं पडतंय तोंडाची?
पण colour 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 lip balm आहे.
लिपस्टिकच झाली ना यार.
लिपस्टिक वेगळी, लिप बाम वेगळा.
मला काय लावायची लिप बाम गरज आहे?
तू बोललास लाव करून, मी लावलं.
पूजा मी कधी म्हटलं लाव?
तूच बोललास ना माझे ओठ फाटले तर मला पण लाव करून.
मी म्हंटल की थंडीमुळे होठ फाटल्यासारखं झालंय, मी म्हंटल नाही की मला लाव.
काय झालं?
अरे काय चालू आहे बेटा हे? Bye bye friends, bye bye.